नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्याला पोलीस स्टेशनमध्ये पकडून आणलेलं असतं. तर आता इन्स्पेक्टर साहेब लगेच सत्याच्या तोंडावरती पाणी मारतात आणि म्हणतात, उतरली की नाही अजून? तेव्हा सत्या बोलतो, अहो माझी काय चूक आहे, मला इथे का आणलं आहे ते सांगताल का? तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अरे एका मुलीला पळवलंय तू, एवढा मोठा गुन्हा केलाय आणि वर तोंड करून विचारतो. तेव्हा सत्या बोलतो, नाही नाही नाही, अहो मी मुलगी का पळवेन, पळून पळून मी दुसरं काही पळवलं असतं ना. हे पहा साहेब, आपल्या जिंदगीचा एकच फंडा आहे, टेन्शन घ्यायचं नाही. मग मी का पळवेन मुलगी? तुम्हाला कोणी माझ्या विरुद्ध कंप्लेंट दिली? तेव्हा आता लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ते आम्ही नाही सांगू शकत. तू मुलगी पळवली आणि तिला कुठे लपवलं आहे लवकरात लवकर सांग, नाहीतर तुला सोडणार नाही हां. तेव्हा आता सत्या बोलतो, अहो काय बोलताय तुम्ही, मी पण तुम्हाला इज्जतीत सांगतोय हा, माझी यात काही चूक नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, उगाच कसं काय उचललं तुम्ही? तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघ, मुलगी पळवणं चूक नाही, गुन्हा आहे बरं का, तुला खूप मोठी शिक्षा होऊ शकते. तेव्हा आता सत्यादा बोलतो, अहो बिना वॉरंटचं तुम्ही मला उचललं, हा पण गुन्हाच आहे मग. तर आता लगेच सत्या म्हणतो, मला सांगा तुम्ही माझ्याविरुद्ध तक्रार कोणी केली, मग मी बघून घेतो काय करायचं ते. तर आता लगेच तो हवालदार साहेबांकडे येतो आणि म्हणतो, कोणी तक्रार केली, हो किंवा नाही म्हणून मूड घालून मला सांगा. मग आता सत्या विचारू लागतं, आईने केली का? तेव्हा लगेच हवालदार साहेब मुंडकं नाही नाही म्हणून हलवत असतात. तर आता लगेच सत्यादा भाऊ बहीण शेजारी पाजारी एक एक करून सगळ्यांची नावं घेत असतो. तेव्हा आता हवालदार साहेब नाही नाही करत मान हलवत असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अरे तू काय मान हलवतोय, ए तू ये इकडं चल. एवढ्यात आता सत्याचे बापा पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तर इकडे मीराच्या घरी मीराचे आईबाबा मीराकडे दिवसभराची जेवढी झालेली कमाई असते तेवढी देत असतात. तर मीराकडे आता 4 गल्ले असतात, एक बहीण भाऊ आणि 2 आपल्या आईवडिलांसाठी. तर आता थोडे थोडे पैसे ती त्या चारही गल्ल्यामध्ये टाकत असते आणि थोडेसे उरलेले पैसे सकाळच्याला फुलं आणण्यासाठी ठेवत असते. तेव्हा आता मीराचे बाबा बोलतात, मीरा इकडे ये बरं. मग मीरा म्हणते, काय आहे? तर आता लगेच मीराचे बाबा तिच्या हातात एक सोन्याचं कानातलं देतात. आता ते बघताच मीरा खूप खुश होते आणि म्हणते, बापरे, डायरेक्ट सोन्याचं कानातलं. तेव्हा आता मीराचे बाबा बोलतात, हो, खूप दिवसापासून 50-50 रुपये बाजूला काढून ठेवले, तेव्हा कुठं झालंय ते. देवानी मला एवढं सोन्यासारखी पोर दिली, पण एक सोन्याचा दागिना पण हा तुझा बाप कधी देऊ शकला नाही, म्हणून आणलंय, छान आहे ना. तर आता इथे मात्र सर्वजण खूपच खुश होतात, पण मीराचा भाऊ सोन्याचं कानातलं आणलंय म्हणून खूप नाराज होतो. तेव्हा लगेच तो मीराच्या बाबांना म्हणतो, तिच्यासाठी सोन्याचं कानातलं आणलं, तो आता खूप चिडतो. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये सत्यादाचे वडील आलेले असतात. तेव्हा सत्यादा म्हणत असतो, बाबा तुम्ही का आलात? मी सगळं बघून घेईन, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका, तुम्ही जा बरं. तेव्हा लगेच सत्यजितचे बाबा बोलतात, तू हो बाजूला, मी बघतो काय करायचं ते. आता ते इन्स्पेक्टर साहेबांकडे येतात आणि म्हणतात, कोण पोरगी आहे ती? मला तिला एकदा भेटवा. कोण आहे? मी तिला लगेच सून करून घ्यायला तयार आहे. तेव्हा सत्यादा म्हणत असतो, अरे बाबा काय बोलतोयस तू? साहेब माझा पोरगा गुंड नाही आहे हो, मवाली नाही आहे, त्याला सोडून द्या. ती पोरगी कोण असेल त्याचं आणि तिचं प्रेम असेल, ते दोघेही लग्न करतील आणि सुखाने संसार करतील. तेव्हा सत्यादा म्हणतो, अरे बापा काय करतोयस तू? तेवढ्यात आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अहो भर लग्नातून पळवलंय याने त्या मुलीला आणि त्या मुलीचं काय केलंय कुणास ठाऊक. तेवढ्यात आता सत्यदाला आठवतं, म्हणजे ती मनीषा आहे होय. तेवढ्यात आता मनीषा आणि तिचे आईबाबा येतात आणि इन्स्पेक्टर साहेबांना सांगू लागतात, सत्यदाची यात काय बी चूक नाही आहे. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, अहो इन्स्पेक्टर साहेब तुम्ही हिच्याबद्दल बोलत होता होय, मग आधी सांगायचं ना. तेव्हा मनीषा आणि तिचे आईबाबा म्हणतात, खरंच आज सत्या होता म्हणून आमच्या मुलीचं भवितव्य वाचलंय. तर आता लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, सत्या ठीक आहे, आता मुलीचीच काही तक्रार नाही आणि मुलगी पण आहे म्हटल्यानंतर तुला आम्ही सोडून देतो. तेव्हा सत्यादा बोलतो, अहो इन्स्पेक्टर साहेब निदान या भोळ्या चेहऱ्याकडे बघून तरी तुम्हाला कळायला हवं होतं. ते सगळं जाऊ द्या, तक्रार कोणी केली मला तेवढं सांगा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, एक मुलगी होती हो, पण मी नाव नाही सांगू शकत. तर आता सत्यादा आणखीन काही बोलणार तेच त्याचे बाबा बोलतात, अरे झालं गेलं कृष्णेला मिळालं, चला आता घरी चला पटकन. तर इकडे आता मीराच्या घरी मीराचा भाऊ खूप भडकलेला असतो. तो त्याच्या वडिलांना म्हणजे दादांना म्हणत असतो, तुम्ही हिला कानातलं देऊ शकता सोन्याचं, मला एक बाईक घेऊन देऊ शकत नव्हता, तिच्यासाठी 50-50 रुपये बाजूला ठेवले, माझ्यासाठी 10 रुपये तरी ठेवायचे ना, मी पण तुमचाच मुलगा आहे ना. तर आता लगेच मीरा त्याच्यावरती ओरडते आणि म्हणते, ए राज असं काय बोलतोय दादांशी, नीट बोलता तोंड सांभाळून. तेवढ्यात आता लगेच राज बोलतो, नाही नाही बाद झालं, आता खूप झालं, माझ्यासाठी कोणीही काहीच करत नाही. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, अरे मागं 2 महिने झाले तेव्हाच तुला नवा मोबाईल घेऊन दिला ना. तेव्हा राज बोलतो, नवा कसला, सेकंड हँड होता तो आणि 2 महिन्यात 10 वेळा बंद पडलाय फालतू फोन. मी काय फक्त एक बाईक आणि एक नवा मोबाईलच मागतोय ना, तेवढं पण देऊ शकत नाही का? मग आता मधू लगेच राजला बोलते, तुला काय झालं रे? ताईला फक्त एक कानातलं छोटं आणून दिलं आणि तो एवढा बडबड करतोय. कसं आहे ना दादा, याचं ना राज नाव ठेवलं आहे ना म्हणून त्याचंच राज्य आहे असं त्याला वाटतंय, त्याचा ना गुडघ्यातच भेजा दिसतोय. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, ए राज असं काय भाषा बोलतोय तू दादांशी, आणि होय हे बघ हे काय छोटंसं तर कानातलं आहे. तेव्हा लगेच राज बोलतो, नाही नाही इथे माझी एवढी हालत चालू आहे, मला शाळेत जायला बॅगसुद्धा नाही आहे कॉलेजला, आणि इथे मस्त दागदागिने बनवायचं चाललं आहे. तेव्हा आता त्याची आई बोलते, अरे दागदागिने नाही, छोटासा सोन्याचा तुकड्याचा दागिना आहे तो छोटासा.
तर आता लगेच त्यांचे बाबा बोलतात, चला सोडून द्या, झाला गेला विषय, चला जेवण करून घ्या. पण मात्र राज रागानेच तिथून बाहेर निघून जातो आणि मला नाही जेवायचं असे म्हणतो. तर आता लगेच मधू म्हणते, चला दादा आपण जेवण करून घेऊ, तो आता असंच करणार आहे, त्याला राग आला ना, जाऊ द्या, आपोआप येईल. तरी ते आता इकडे त्याचे बाबा त्याला घरी घेऊन चाललेले असतात. तेव्हा ते म्हणत असतात, ए सत्या, मला वाटलंच होतं तू असं काही करणार नाही आहे, तू दारू पिशील, सिगरेट ओढशील, पण असं पोरगी अजिबात पळवणार नाही, हे व्यसन तुला नाहीच आहे. तेव्हा सत्यादा बोलतो, दारू पिणे हे व्यसन नाही आहे बाबा. तेव्हा लगेच ते बोलतात, अरे मी तुला किती दिवसाचं सांगतोय, सगळं सोडून दे ना, खरंच ज्या दिवशी सोडशील त्या दिवशी मला खूप आनंद होईल. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, अरे बाबा मग तू तुझं व्यसन सोड ना. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, माझं कुठलं व्यसन? तेव्हा सत्यादा बोलतो, ती निरूपा नाही का घरी तुझी बायको, अरे निदान लग्नात तरी नाव बदलायचं, काय नाव ठेवलंय ना तिच्या आईबाबांनी तिचं. इकडे आता मीराच्या घरी घरमालक भाडे घेण्यासाठी आलेला असतो. तर मीरा दरवाजे उघडते. तर आता लगेच तिचे बाबा विचारतात, कोण आहे ग मीरा? तर मीरा काही बोलणार तेच लगेच तो घरमालक बोलतो, म्याच आहे. तर आता लगेच तो आतमध्ये येतो आणि म्हणतो, काय चालू आहे, कधी भाडे देणार आहात तुम्ही? मी तुमचा मालक आहे आणि तुम्ही माझे बॅड लक माहिती आहे ना. तर आता लगेच तो हसू लागतो आणि म्हणतो, बॅड लक म्हणजे भाडे करू, आणि हो मला भाडं हवं आहे, देताय ना? तेव्हा लगेच मीराचे बाबा बोलतात, अहो आम्ही जमवतोय, लगेच देणारच आहोत थोडे दिवसातच. तेव्हा आता लगेच तो घरमालक बोलतो, लगेच नाही, मला आत्ताच्या आत्ता हवं आहे आणि इतरांसारखा मी जास्त त्रास देणारा नाही आहे बरं का, स्पष्टच बोलतो, एकतर माझं भाडं द्या नाहीतर तुमच्या मुलीचं माझ्याशी लग्न लावून द्या. हो फक्त एक नारळ आणि मुलगी, बाकी सगळं काही मी बघतो काय करायचं आहे काय नाही ते, मस्त धूमधडाक्यात लग्न लावून देईल. तर आता इकडे सत्यादाचे बाबा त्याला घरी घेऊन आलेले असतात. तेव्हा लगेच सत्यादा बेल वाजवतो आणि म्हणतो, बाबा तू हो पुढं, नाहीतर तुझी ती निरूपा तिला वाटेल तिचा बाबड्या आलाय, खुशमध्ये येईल आणि मला बघताच तिचा सगळा राग डोक्यावरती जाईल. तेवढ्यात आता लगेच निरूपा म्हणजे सत्याची आई दरवाजे उघडते आणि सत्याला बघताच ती लगेच त्याच्या बाबांना ओरडू लागते, याला कशाला आणलं इथे घरात? पोरगा एवढा दिवसभर काम करून थकून भागून आलाय, त्याला पाणी तरी घेऊ दे निरूपा. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, थकून भागून आणि हा मवाली, याच्यामुळे आज माझ्या बाबड्याचं लग्न मोडलंय. तेव्हा आता लगेच त्याचे बाबा बोलतात, अगं याच्यामुळे नाही, त्या पोलिसांच्या चुकीमुळे. खरंच त्याने आज एक लग्न ना होता होता तिथे ते मोडलं ना, तर त्या मुलीचं भवितव्य वाचवलंय. तेव्हा लगेच ती निरूपा बोलते, मग इथे काय वेगळं केलं, इथे पण पंकजचं लग्न मोडलंच ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, पंकजचं लग्न मोडलं, बरं झालं, ती मुलगी पण वाचली, म्हणजे मी दोन लग्न मोडता दोन मुलींचं भवितव्य वाचले, हो की नाही बाबा? मी जन्मल्यापासूनच असा परोपकारी आहे. तर मात्र आता त्याच्या आईला खूपच राग येतो. तर इकडे घरमालक म्हणत असतो, लगेचच्या लगेच मला पैसे हवेत. तेव्हा मीराचे बाबा म्हणत असतात, 2-3 दिवसाची मुदत द्या, मग मी पैसे देईल. तेव्हा लगेच तो घरमालक बोलतो, नाही नाही, मुदत नाही, मी मदत करतोय तुम्हाला, लग्न लावून टाका. तर आता लगेच मीराचे बाबा म्हणत असतात, अहो शक्य नाही येते, मी तुमचे पैसे देतोय म्हटलो ना. तेव्हा लगेच घरमालक बोलतो, मग पैसे नसेल तर सोनं द्या, चांदी द्या, हिरे द्या, काहीतरी द्या. आता मीराची आई लगेच मीराचा हात मागे करते, कारण तिच्या हातात ते सोन्याचं कानातलं असतं. तर आता मीरा लगेच त्या घरमालकाला ओरडते आणि म्हणते, बास घरमालक, तुम्हाला पैसे हवेत ना, सोनं हवंय ना, आहे माझ्याकडे, असे म्हणून आता पुढे येते. तेव्हा लगेच तो घरमालक बोलतो, अरे बापरे, होणाऱ्या नवऱ्याला बोलती, आवडला मला आवडलं. तर आता मीरा लगेच ते सोन्याचं कानातलं त्या घरमालकाच्या हातात ठेवते आणि म्हणते, हे घ्या तुमच्या घराचं भाडं. तर इकडे आता त्याची आई म्हणत असते, ही पनोती घरात आली ना की मला ना खूप राग येतो, कारण ज्योतिषांनी याचं भविष्य सांगितलं आहे, हा आपल्या घराचा घात करणारच आहे. आता मात्र सत्या हे सगळं बोलणं ऐकत असतो, तरीही जेवायला टेबलावरती बसले. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, अगं निरूपा, त्याला दोन घास सुखाने जेवू दे तरी, प्लीज गप्प बैस. तर आता निरूपा म्हणत असते, अशाला गिळतं तरी बळं, एवढं सगळं चालू असताना दुसरं कोणी असतं ना तर बिन जेवल्याचं झोपलं असतं, फक्त गिळायला येतो या घरात, पण आता बाद झालं, असे म्हणून आता त्याच्यासमोरचं ताट हिसकावून घेते. तर लगेच तेवढ्यात बेल वाजते. तर आता निरूपा खूपच खुश होते आणि म्हणते, अरे बापरे, माझा बबडे आला असेल, असे म्हणून आता लगेच दरवाजा उघडते. तर पंकज आलेला असतो. आता निरूपा लगेच त्याला प्रेमाने जेवायला बसवते आणि म्हणते, हे बघ, तुझ्या आवडीचं सगळं काही बनवलं या, शेवयाची खीर तुला खूप आवडते ना, पण थोडीशीच बनवली, कारण साय थोडीच होती ना, दुसऱ्या कुणासाठी बिलकुल नाही येते. इथे मग आता सत्या बिनजेवल्याचाच झोपलेला असतो. तर इकडे आता मीराच्या घरी मीराच्या आईबाबांना खूपच वाईट वाटतं, कारण पहिल्यांदा त्यांनी मीरासाठी असं सोन्याचं काहीतरी आणलेलं असतं आणि ते पण आज मीराला लगेच त्या घरमालकाला द्यावं लागतं, याचं त्यांना खूप वाईट वाटत असतं. तर आता लगेच मीरा म्हणत असते, बाबा अहो, हे सोन्याचं दागिने हे काय आपल्यातलं प्रेम आहे का? आपल्यातलं प्रेम कोणीही वाटून घेऊ शकत नाही. तर आता मीरा स्वतःच्या हाताने तिच्या आईबाबांना जेवू घालते. तर इकडे सत्यादालाही त्याचे बाबा रूममध्ये ताट घेऊन येतात आणि जेवू घालत असतात. तर इथे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मीराची गाडी आता बंद पडलेली असते. तेव्हा ती आता सत्याच्या गॅरेजमध्ये गाडी घेऊन आलेली असते. तर त्याच्या मित्रांना ती म्हणत असते, लवकर बघा ना गाडीला काय झालं ते. तेव्हा त्याचे मित्र बोलतात, अहो डॉक्टर येतच आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय डॉक्टर? तेव्हा लगेच ते म्हणतात, हो बोर्ड वाचला नाही का तुम्ही इथे? तेवढ्या तिथे सत्या येतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.